शेतकरी शिवशंकराचा परमभक्त होता. तो दररोज पहाटे उठून आपल्या शेतात जाऊन काम करत असे आणि शिवाराकडील छोट्या शिवमंदिरात दर्शन घेऊन परत येई. त्याच्या दोन मुलांना तो नेहमी मेहनतीचे महत्त्व सांगत असे. दोन्ही सुना सुशिक्षित आणि हुशार होत्या, पण त्यांची दृष्टिकोन वेगळी होती. मोठी सून राधा शेतकरी कामात मदत करत असे. तिने सेंद्रिय शेतीच्या पद्धती शिकून घेतल्या आणि शेतात अंमलात आणल्या. लहान सून नीता गावातील मुलांसाठी शिक्षणाचा उपक्रम चालवत होती. तिने शेतातील उत्पन्न विकून शाळेसाठी पैसा जमा केले. एका दुष्काळाच्या काळात दोघींच्या कल्पकतेमुळे शेतकऱ्याचे नुकसान टळले. राधाने पाण्याचे योग्य व्यवस्थापन करून पीक टिकवले, तर नीताने शिक्षणातून गावकऱ्यांना शेतीचे नवे उपाय शिकवले. शिवशंकराच्या कृपेने आणि दोघींच्या हुशारीमुळे गावातील प्रत्येकाच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडला. शेवटी शेतकरी अभिमानाने म्हणाला, "शिवशंकराला मी फक्त नमस्कार केला, पण माझ्या सुनांनी त्यांचा आशीर्वाद खऱ्या अर्थाने फुलवला." ही कथा आवडली असेल तर जाताना रामकृष्ण हरी म्हणा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.